नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. 7 फेब्रुवारी बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकार अडचणीत सापडला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील निवासी डॉक्टरांनी संपाचा इशारा दिला होता. त्यानंतर आता आजपासून म्हणजेच बुधवारपासून निवासी डॉक्टरांनी राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. प्रलंबित मागण्या पूर्ण होत नसल्याने आपण संपावर जाणार असल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. दरम्यान निवासी डॉक्टरांना संपावर जाण्यापासून थांबविण्यासाठी आणि मागण्यांसंदर्भात तोडगा काढण्यासाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी एक बैठक देखील घेतली होती, परंतु ही बैठक निष्फळ ठरली. त्यातून कोणताही तोडगा निघाला नाही. या बैठकीनंतरही निवासी डॉक्टर संपावर जाण्याबाबत ठाम आहेत. बुधवारी संध्याकाळी 5 वाजल्यापासून राज्यभरातील निवासी डॉक्टर संपावर जाणार आहेत, परंतु या संपादरम्यान आपत्कालीन सेवा सुरू राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कोकणातील सावंतवाडीमध्ये झालेल्या अधिवेशनात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या अधिवेशनात केसरकर यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न 8 दिवसात सोडू असे म्हणत त्यांना आश्वस्त केले होते. परंतु हे आश्वासन 8 दिवस उलटून गेल्यानंतरही पूर्ण न झाल्यामुळे राज्यातील सर्व शिक्षकेतर कर्मचारी संपावर जाणार आहे. शिक्षकेतर कर्मचारी 12 फेब्रुवारी रोजी पुण्यात मोर्चा काढणार असून 20 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युइटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000 पासून ते 1,76,000 पर्यंत ग्रॅज्युइटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पैठण तालुक्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते दत्ता गोर्डे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. काल दुपारी मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांचा जाहीर प्रवेश झाला.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला असून पैठण तालुक्यातील अजित पवार गटाचे शेकडो कार्यकर्ते यावेळी ठाकरे गटात सहभागी झाले आहेत. विशेष म्हणजे दत्ता गोर्डे पैठण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 2019 साली दुसऱ्या क्रमांकावर असलेले उमेदवार ठरले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अकोला जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात मान्सूनोत्तर पाऊस व गारपिटीचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 2,46,188 शेतकऱ्यांसाठी 332 कोटी 96 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. वाढीव दरांसह मदत मंजूर झाली आहे.